नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण सरळ व्याजावरील उदाहरणे पाहणार आहोत. पहिलं उदाहरण आहे, एका रकमेची सरळ व्याजाने दोन वर्षाची रास दोन हजार एकशे साठ रुपये व पाच वर्षाची रास दोन हजार सातशे रुपये होते, तर व्याजाचा दरसाल दर शेकडा दर किती? ऑप्शन्स आहेत दहा टक्के, बारा टक्के, पंधरा टक्के, अकरा पूर्णांक एक छेद नऊ टक्के. तीन वर्षाचे सरळ व्याज बरोबर पाच वर्षाची रास वजा दोन वर्षाची रास बरोबर दोन हजार सातशे वजा दोन हजार एकशे साठ बरोबर पाचशे चाळीस रुपये. हे तीन वर्षाचे सरळ व्याज झाले. म्हणून एक वर्षाचे सरळ व्याज बरोबर पाचशे चाळीस भागिले तीन बरोबर एकशे ऐंशी रुपये. दोन वर्षाचे सरळ व्याज बरोबर एकशे ऐंशी गुणिले दोन बरोबर तीनशे साठ रुपये. दोन वर्षाचे सरळ व्याज माहीत आहे, दोन वर्षाची रास माहीत आहे, म्हणून दोन वर्षासाठी मुद्दल बरोबर रास वजा व्याज. रास आहे दोन हजार एकशे साठ, दोन हजार एकशे साठ वजा सरळ व्याज तीनशे साठ बरोबर एक हजार आठशे रुपये मुद्दल आली. म्हणून व्याजाचा दर बरोबर आय गुणिले शंभर छेद पी गुणिले एन. I म्हणजे सरळ व्याज, पी म्हणजे मुद्दल आणि एन म्हणजे दोन वर्षे मुदत. किमती ठेवूया. मग तीनशे साठ गुणिले शंभर छेद एक हजार आठशे गुणिले दोन, एक हजार आठशे गुणिले दोन तीन हजार सहाशे होईल. म्हणजेच तीनशे साठ गुणिले शंभर छेद तीन हजार सहाशे. शंभर वरील दोन शून्य आणि तीन हजार सहाशे वरील दोन शून्य कॅन्सल होतील. छत्तीसने भाग लावायचा आहे, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दहा तीनशे साठ. म्हणून व्याजाचा दर बरोबर दहा टक्के, ऑप्शन नंबर एक. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. एका रकमेची सरळ व्याजाने चार वर्षाची रास सातशे पन्नास रुपये व सात वर्षाची रास नऊशे रुपये होते, तर व्याजाचा दरसाल दर शेकडा दर किती? ऑप्शन्स आहेत दहा टक्के, बारा पॉईंट पाच टक्के, अकरा दहा शंभर छेद अकरा टक्के आणि शंभर छेद नऊ टक्के. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.